प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. निवडणुकीचे निकाल लागले. महायुती प्रचंड सुनामी, सुनामी ज्याला आपण म्हणतो की सुनामी आली की काय असं काल वातावरण होतं. 288 जागांपैकी एकटा भारतीय जनता पक्ष 137 म्हणजे 133 आणि त्याचे मित्रपक्ष 4, 137 जागा जिंकतो. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 57 जागा जिंकतात आणि अजित पवारांची राष्ट्रवादी 41 जागा जिंकते. हे अविश्वसनीय, अकल्पित असा तो जनादेश, आपण त्याला जनादेश म्हणूया किंवा विरोधकांनी त्याला वेगळंच आणखी नावं दिलेले आहे. विरोधकांना या विजयावरती विश्वास नाही आहे, विरोधकांनी या विजयाला म्हणजे त्यांनी मान्य केलेलं नाही. हा एक भाग वेगळा झाला, तो विजय, त्या विजयाबद्दल आपण नंतर बोलू कधीतरी. परंतु हा विजय आपण असं जनादेश मानून पुढे चालूया. हा एवढा अविश्वसनीय विजय जो मिळाला त्या महायुतीच्या विजयाचे खरे शिल्पकार कोण आणि महाविकास आघाडीच्या पराभवाचे खलनायक कोण, ह्याबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले तेव्हापासून तर आज तागायत हा माणूस कधी झोपला की नाही काही कल्पनाच नाही. हा माणूस झोपला की नाही म्हणजे वाटतच नाही हा माणूस झोपला असेल. कधीही बघा हा माणूस कार्यामध्ये सतत मग्न होता, कार्यामध्ये रत होता, कार्यरत होता. मग ईर्ष्या गडावर ते ईर्ष्या गडाचा जे दरड कोसळली भर पावसामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तो इर्शाळगडवरती भर पावसामध्ये चढताना आपण पाहिलं. एक कार्यकर्ता ज्या पद्धतीनं तळागाळातला कार्यकर्ता, एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जी तळमळ दाखवतो, जे कार्य करतो, तसं कार्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला करताना पाहिलं. सगळी यंत्रणा हातामध्ये असताना देखील हा माणूस सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे झटत होता, लढत होता.
तिथून तर आता लाडक्या बहिणीच्या लाडकी बहीण योजनेपर्यंत हा प्रवास आपण पाहिला, हा थक्क करणारा होता. आणि या विजयाचा खरा हिरो जर खरा नायक, मी याला महानायक म्हणेन, जर खरा महानायक जर कोणी असेल तर अर्थात निर्विवादपणे एकनाथ शिंदे, एकनाथ संभाजी शिंदे या नावाशिवाय माझ्यासमोर दुसरं कोणतंही नाव येत नाही. कारण तुम्ही त्यांना गद्दार म्हटलं, म्हणजे शिवसेने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांना गद्दार म्हटलं, अनेक काही गोष्टी खोके बहादर म्हटलं वगैरे वगैरे म्हटलं, परंतु तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत भाग होता. ते गद्दार होते किंवा नव्हते याचा निकाल सुद्धा मला वाटतं कालच्या ह्या निकालातून आपल्याला मिळालेला आहे. जनतेनं त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता हा गद्दार वगैरे म्हणण्याचा आता हा विषय संपलेला आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे एक खऱ्या अर्थानं या विजयाचे महानायक आहे असं म्हणायला अवघड ठरणार नाही. कारण या माणसाने एक हाती ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आपण पाहिलं. महायुतीच्या उमेदवारांना केवळ स्वतःच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी या माणसानं प्रयत्न केले नाही, तर महायुतीच्या म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्षासाठी हा माणूस राब राब राबला आणि त्याचं फळ मला वाटतं एकनाथ शिंदेच्या या मेहनतीचं फळ महायुतीला मिळालं. अर्थात हे झालं महायुतीच्या विजयाचा शिल्पकार एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. मग महाविकास आघाडीच्या ह्या घनघोर पानिपताचा खलनायक कोण? बांधवांनो, ह्या महाविकास आघाडीचे अडीच लोक, मग दोन आणि एक अर्धा असं हे अडीच लोक त्याला खलनायक मी मानतो. पैकी नाना पटोले काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मूल निवासी असणारे नाना पटोले हे नंबर 1 आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राजाराम राऊत हे दोघं पूर्णपणे खलनायक आहेत, पूर्णपणे खलनायक आहे. आणि अर्धा खलनायक रोहित पवार यांना जर आपण धरलं, यांना जर आपण अर्धा खलनायक मानलं तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. कारण या सगळ्यात जास्त खलनायक हे तर अर्थातच नाना पटोले आणि संजय राऊतच आहे. संजय राऊतांमुळं आणि नाना पटोलेंमुळं प्रकाश आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घ्यायला अडथळा या लोकांनीच अडथळा निर्माण केला होता. लोकसभेच्या वेळेला बाळासाहेबांनी जे वाक्य वापरले होती नाना पटोलेंबद्दल, तीच वाक्य आता महाविकास आघाडीच्या नाना पटोलेंच्या संदर्भात संजय राऊतांनी वापरली आणि संजय राऊतांबद्दल जे बाळासाहेब आंबेडकर बोलले होते ते नाना पटोले बोलले संजय राऊतांबद्दल ह्या निवडणुकीमध्ये. बोलण्याचा मुद्दा असा आहे की वंचित बहुजन आघाडीसारख्या एका मातब्बर पक्षाला, बलाढ्य पक्षाला महाविकास आघाडीमध्ये न घेण्याच्या मागं या दोघांचा राजकीय डाव काय होता? महाविकास आघाडीला पराभूत करण्यास या लोकांनी षडयंत्र आखलं होते की काय, अशी शंका घ्यायला मला वाटतं काही हरकत नसावी. परंतु जे काही आहे असं नसेल तो भाग वेगळा, त्याबद्दल आपण नंतर सर आणि सविस्तर बोलूया. परंतु आजच्या घडीला मी मात्र एवढं म्हणेन की ह्या पराभवाचे जर खरे धनी कोणी असतील महाविकास आघाडीच्या, तर अर्थातच नाना पटोले आणि संजय राऊत हे दोघं खलनायक आहे. आणि अर्थात महायुती जिंको, महाविकास आघाडी जिंको, कोणी जिंकले असते कोणी हारलं असतं, आम्हाला काही फरक पडणार नव्हता, कारण आमच्या जीवनात त्यांना काही फार मोठा काही उजेड काही पडणार नव्हता. जे आहे आमच्या वाट्याला भोग, ते भोग आम्हाला भोगावंच लागणार आहे. आम्ही संघर्षवादी लोक असल्यामुळं संघर्ष करणं हे आम्हाला करावंच लागणार आहे. संघर्षाशिवाय आम्हाला काही मिळणार नाही याची जाणीव आम्हाला आहे. परंतु आता जे नवीन सरकार बनेल, महायुती जिंकली एक खुल्या मनानं आपण त्यांचे स्वागत केलंच पाहिजे आणि जे नवीन सरकार बनेल त्यांना देखील आपण या ठिकाणी जनसेवेकरता चांगल्या कामासाठी एक महामंगल कामना सदिच्छा देऊया आणि हे सरकार पूर्ण वेळ टिको, पूर्ण काळ टिको, ते टिकणारच, कारण आता एवढं आवाढव्य त्यांना यश मिळालं असल्यावर ते गडगडण्याची काही शक्यता तर कोणी स्वप्नातही पाहू शकत नाही. परंतु यांनी उत्तम कारभार करावा, जनसेवेकरता यांनी उत्तम कारभार करावा, एवढी मात्र मंगल कामना व्यक्त करतो, थांबतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.